महंगाई कुठे गेला तो नारा? बरं चारशे पार कायले म्हणते, या संविधान बदलवायचं आहे. बदलून पाय बरं साल्या म्हणा, फटाके नाही लावून तर लोक ढुंगणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, कॅम्ब्रिजवरून लॉची डिग्री करून आल्या, ते इंग्रज म्हणे त्याले हे मुंबई हायकोर्टात न्यायाधीश म्हणा, शाही जीवन जगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे काय तुमची लाचारी नाही पत्करणार, माझा समाज पाच हजार वर्षापासून खितपत पडलाय, त्याला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत मी चूप बसणार नाही, तुमची लाचारी स्वीकारणार नाही. मग प्रपंच चालवायचा होता, बायको लेकरं पोसाचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच मुंबईच्या हायकोर्टात वकिली केली, सिडनी हॅम कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी केली. याच्यासारखी बायको अर्ध्यावर नाही टाकली. हे लक्षात ठेवा तुम्ही, मी का सांगून राहिलो, हे इतकं बदमाश सरकार आहे. आता हे तर सोडा, जागोजागी तुमच्याकडून पैसे वकरणं चालू केले. आता अजून एक बदमाशपणा येणार आहे, तुमच्या घरी इलेक्ट्रिक मीटर येणार आहे. जसं रिचार्ज मारता ना मोबाईलचं, का रिचार्ज संपलं का फोन बंद, हा तसंच आता ठीक आहे रिचार्ज वाला मीटर येणार आहे. रिचार्ज मारा तर लाईन चालू, रिचार्ज बंद तर लाईन बंद. घ्या शेकून, हा चांगली गरम फडक्यानं शेकवते तुम तुमची. अरे माया माया कास्तकार बापाची तूर बारा हजारावर गेली होती, बारा हजारावर बारा हजारावर जेव्हा तूर गेली का नाही, तर ह्या बापूना इजिप्तवरून तुरीची दाय बोलावली, एवढी बोलावली एवढी बोलावली, याला काही मापदंड आहेच नाही, हिशोब नावाची गोष्ट नाही, शिकलं नाही ना. आणि बरं स्वतः म्हणते मी शिकलो नाही, आणि याचा सोबती पत्रकार परिषद घेऊन सांगते का आमचा पंतप्रधान हा एम ए पॉलिटिक्स आहे. बरं विषय कोणता माहित आहे का? विषय आहे एंटायर पॉलिटिक्स. अशी डिग्रीच नाही भारतात. बरं डिग्री अडुसष्ट का अठ्याहत्तरची डिग्री आहे बापूची, आणि त्या डिग्रीवर जो फंड आहे ना तो फंड एकोणीसशे त्र्याण्णव ला जन्माला आला, त्याच्यात बी युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. अबे साले कॉप्या करा पण दिसू तर नका कोणाले. हा एवढे तुम्ही म्हणजे एवढे लोक बयाड आहे का, का तो फंड त्र्याण्णव आला आणि डिग्री अठ्याहत्तर का अडुसष्टची आहे. सांगा, इतके खतरनाक आहे. आणि मले धमक्या गिमक्या देतात, मी काय आगुटतो चुलीत झाले, मले याय ना चिल्लर समजू नये, हे लय लोक मला चिल्लर समजते. मग कुठं गेली महंगाई, कुठं गेला तो नारा? बरं चारशे पार कायले म्हणते, या संविधान बदलवायचं आहे. बदलून पाय बरं साल्या म्हणा, फटाके नाही लावून तर लोक ढुंगणाले, हाय का नाही? बरं नवीन नवीन स्कीम योजना त्याच काँग्रेसच्या, योजना काँग्रेसच्याच आहे, फक्त नाव बदलवलं, म्हणजे भिंत तेच, पोपडे काढले आणि पुन्हा लिपली.
हे बरं झालं का भारताचं सुप्रीम कोर्ट ह्या एसबीआयच्या उरावर बसलं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या वेळेस, नाही तर का सांगितलं तिले तुतारीचा ढोशा दिला एसबीआयले. बोमल म्हणे तीन महिने देता येत नाही. अरे डाटा देता येत नाही म्हणे ना, मग इलेक्शन मग सुप्रीम कोर्ट छाताडावर बसल्यावर कसा दिला दोन दिवसात? अशी बटन दाबल्याबरोबर डाटा येते आता कचकन प्रिंट आउट. हा, आणि हे का म्हणे तीन महिने लागते म्हणे डाटा द्यायला, मग कसा दिला झक मारून दोन दिवसात डाटा? आता कुठून आला म्हणा मग डाटा? म्हणून हे पन्नास खोके म्हणजे बोमलते ना, हे जे पैसे आले याच्यापासून हे असे आणले, एखाद्या कंपनीने पैसे नाही दिले का टाक ईडीची धाक त्याच्या उरावर. हा मग आता काय करायचं, किती पाहिजे सांगा ना, येऊ द्या. इतकं बदमाश सरकार आहे हे. काय हे ब्लॅकमेल करू करू आमदार खासदार तर पळवलेच विरोधकाचे, यायना पैसा बी लुटलाय आणि त्याला नाव दिलं इलेक्ट्रॉल बॉन्ड. आणि एवढे अहंकारी आहे, एवढे माजून तर आहे का साले शेतकरी आंदोलन करून राहिले त्या पंजाबचे, बॅरिगेट्स बॅरिगेट्स बॅरिगेट, पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढे बॅरिगेट्स नाही. ह्या बॅरिगेट्सवर बॅरिगेट, त्याच्यावर अश्रुधुराच्या कांड्या, रबराच्या गोळ्या, छर्रे, हा छर्रे एका कास्तकाराच्या पाठीत पुरे छर्रे गेले. हा एक पोरगा इथं गोळी लागली तर मेला, जवान पोरगा होता एकवीस वर्षाचा. मग शेतकऱ्यांना आंदोलन केलं, सातशे शेतकरी शहीद झाले जवान, ठीक आहे, सातशे शेतकरी मेले म्हणलं मागच्या आंदोलनात. मी म्हणतो उपद्व्याप कायले करा, शेवटी तुम्हाला तीन कायदे माघार घ्या लागले का नाही घ्या लागले? तीन कायदे मागं घेतले या मोदी सरकारनं. बरं मागं तर घेतलेच घेतले ते सोडा, तीन कायदे मागं घेतले या पट्ट्यानं. आता तीन कायदे मागं घेतल्यावर पंजाबच्या कास्तकाराचा बदला कसा करायचा? तर पंजाब एपीएमसी मधून गहू गहू विकत घेणं बंद केला म्हणून त्या कंट्रोलने नुसते तांदूळ येऊन राहिले, कुटार खाऊ घालून राहिले साले, बंद केला. आणि मग पंजाबले जात होतं याले मार सांगते छप्पन इंच शिना, पंजाबले जात होतं तर उडान पुलावून फाट्यातच पळत आला छप्पन इंची शिना. तीनशे कोटीची बुलेट प्रूफ गाडी आहे त्याच्यापाशी, बंदुकीची गोळी नाही घुसत तरी फाटेतच पळत आला. पंगेच कायले घ्याव, म्हणून लोकांसोबत पंगे घेऊ नये. बरं यानं का नाही सोडलं? एज्युकेशनवर अठरा टक्के जीएसटी आहे शिक्षणावर. हा इकडं रामाच्या मंदिरात आम्हाला राम लल्ला दाखवले. हा बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन. हिंदू धर्म म्हणते का कोणतीही प्राण प्रतिष्ठा करायची आहे, पूजा करायची आहे, नवरा बायकोन करावं लागते. ह्या संट्या एकटाच चालला समोर समोर. अरे कोणतीही पूजा करायची आहे नवरा बायको पाहिजे, त्याले करायची आहे पूजा करायची आहे नवरा बायकोन करावं लागते. ह्या संट्या एकटाच चालला समोर समोर. अरे कोणतीही पूजा करायची आहे नवरा बायको पाहिजे, त्याले यजमान म्हणते यजमान. भागवत सप्ताह करायचा असेल तर यजमान बसवतो ना नवरा बायको. हा अशी बायको टाकून नाही दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, कॅम्ब्रिजवरून लॉची डिग्री करून आल्यावर ते इंग्रज म्हणे त्याले हे मुंबई हायकोर्टात न्यायाधीश म्हणा, शाही जीवन जगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे का तुमची लाचारी नाही पत्करणार, माझा समाज पाच हजार वर्षापासून खितपत पडलाय, त्याला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत मी चूप बसणार नाही, तुमची लाचारी स्वीकारणार नाही. मग प्रपंच चालवायचा होता, बायको लेकरं पोसाचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच मुंबईच्या हायकोर्टात वकिली केली, सिडनी हॅम कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी केली. याच्यासारखी बायको अर्ध्यावर नाही टाकली. एक तर केली तर धुऱ्यावर न्यायचं, नाही तर करायचीच नाही. म्हणून हे लक्षात ठेवा. बरं ते सोडा, लोय आहे याच्या स्टोऱ्या स्टोऱ्या आहे साल्याच्या. अरे माया बाप गहू तांदूळ तांदूळ इकून आला, ठीक आहे, माया बाप तुरीची डाळ इकून आला का? हे आता इजिप्तची गोष्ट सांग. इजिप्तवरून अकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, एवढी बोलावली का बारा हजाराचे तुरीचे रेट चार हजारावर आले. चार हजारावर आल्यावर तूर खपली नाही तुरीची दाय, तर तिले घुबडायनं खाल्ली, भोगदाड पाडले. आणि ते भोगदाडवाली तुरीची दाय मग कंट्रोलले बत्तीस रुपये किलो निघली साल्यानं. कंट्रोलले दाय पाहिली का तुरीची तुम्ही? नाही पाहिली, तवाच भेटली तुम्हाला, आता बंद झाली. आणि आता या बापूना आमचा बाप एपीएमसी धान्य घेऊन गेला का माय सांगते का तुरीचे कट्टे आणजा दोन, किती किलोचा कट्टा? तीस किलोचा. एचएमटी तांदळाचे दोन कट्टे आणायला लावते माई माय माया बापाले. आणि मग हे कट्टे आणल्यावर माई माय निळ्या रंगाच्या ड्रामात भरून ठेवते निसपूस करून. प्रत्येकाच्या घरची अवस्था आहे का नाही अशी? प्रत्येकाच्या घरची आहे. ह्या बापून तीस किलोचा कट्टा कोण घेते रे? तर आपण घेतो, आपण सर्वसामान्य आहे. ह्या बापून तीस किलोच्या धान्याच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला. इतकं बदमाश आहे, एवढं अहंकारी आहे, भयंकर अहंकार घुसला आहे. याला वाटते का मीच या देशावर राज्य करीन. म्हणून आता सध्या या देशाला परिवर्तनाची गरज आहे. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे, पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. पण तो जिजाऊचा शिवबा तलवार घेऊन नाही पाहिजे, त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पेन पाहिजे, त्याच्या पेनाला ठीक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची धार पाहिजे. म्हणून मला जगद्गुरु तुकाराम महाराजाचं वाक्य खूप आवडते. असं वाटते का ते मायावरच आहे का काका? तुकाराम महाराज म्हणते पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. गुंडा म्हणजे काही मर्डर हाफ मर्डर करणारा नाही, लोकांचे प्रश्न मांडणारा, सडेतोड प्रश्न विचारणारा. म्हणून हे लक्षात ठेवा का आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत परिवर्तन घडवायचं आहे. आणि या परिवर्तनात ठीक आहे रश्मिताईचा फॉर्म काढला हे लक्षात ठेवा तुम्ही. काही किती बदमाश असू शकते. म्हणजे ज्या बाईचा फॉर्म जिल्हा परिषद मध्ये स्टँड होते आणि लोकसभेत खारिज होते, म्हणजे किती बदमाशपणा असेल. आणि ते सर्टिफिकेट, सर्टिफिकेट काय दुसरं का, सर्टिफिकेट कॅन्सल केलं. आणि बरं झालं का श्यामभाऊचा होता, नाही तर उपाध होती साली. हा म्हणून येणारी निवडणूक परिवर्तनाची आहे. या देशात बदल घडवून आणायचा आहे आणि आपल्या गोरगरीब, कष्टकरी, कामगार, बंडीवाला, शेतकरी, बेरोजगार युवक यांचं भवितव्य तुमच्याच हातात आहे. मी सांगणार नाही आता कोणाचं बटन दाबायचं. तुम्ही.